बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ग्रंथोत्सवाचं नियोजन चुकलं असं थेट जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी व्यासपीठावरूनच सुनावलं. सिंधुदुर्ग ग्रंथोत्सवाचं उद्घाटन पार पडलं त्यावेळी ते बोलत होते.
केलेलं आहे प्रदर्शनाचं, परंतु ग्रंथ प्रदर्शन करताना आपण लोकांपर्यंत कसं पोहोचणार हे बघायला पाहिजे होतं. थोडंसं थोडंसं नियोजन चुकलेलं दिसतं मला. हरकत नाही, पुढच्या वेळी आपल्याला ते दुरुस्त करता येईल. पुस्तकं आपली खरी मित्र आहेत खरं तर. पुस्तकांना आपण कुठे घेऊन जाऊ जाऊ शकतो. पुस्तकामुळे आपला चांगला वेळ जात असतो, पुस्तकामुळे माहिती मिळते आपल्याला. तर पुस्तकाबरोबर आपण मैत्री केली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण ही चळवळ जी आहे ही लोकाभिमुख किंवा लोकांपर्यंत कशी जाईल अशा पद्धतीनं जर कार्य केलं तर मला वाटतं की ह्या आपल्या ग्रंथ म्हणजे महोत्सवाचा फलित झाला असं मला वाटतं. खूप वेळ झालेला आहे, मी फार बोलणार नाही, परंतु पुस्तकांच्यासारखा कुठलाच मित्र नसतो आपल्याकडे हे जर सगळ्यांना लक्षात ठेवलं आपण तर मला वाटतं की आपण या आजच्या दिवसात काहीतरी घेऊन गेलो घरी असं वाटेल मला. आणि आपल्या लायब्ररी जे आपल्या आहेत आता ग्रंथालय आहेत, ते पुस्तकं जे आपल्याकडे आहेत त्या पुस्तकांचा आपल्याला आता हल्ली वाचक कमी झाला असं लोकांना वारंवार वाटतं, परंतु वेगळ्या स्वरूपामध्ये किंडल स्वरूप आहे किंवा ऑनलाईन स्वरूपामध्ये डिजिटल फॉर्ममध्ये आपल्याला जर हे काय त्यांना उपलब्ध करून देता आल्या पुस्तकांच्या प्रती तर मला वाटतं त्याचा उपयोग लोकांसाठी होईल, मुलांनाही होईल, त्याचा उपयोग होईल त्याचा. आणि मग ही वाचन संस्कृती आहे ती कायम चालू राहील. मला इथं बोलवलं, बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.